अकोला जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून सलग अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा तांडव सुरू आहे. आज सायंकाळी पुन्हा एकदा जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली. यामुळे जिल्ह्यातील विशेषतः akot तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. akot तालुक्यातील अनेक गावांमध्ये गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला. यामुळे ज्वारी, गहू आणि आंबा यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गारपिटीमुळे शेतीवर मोठ्या प्रमाणात गारांचा थर पडला आहे. यामुळे पिकांचे नुकसान झाले आहेच, शिवाय गावातील रस्त्यावरही गारांचा खच पडला आहे. यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी त्वरित या परिसरातील शेतीच्या नुकसानीची पाहणी करून लवकरात लवकर भरपाई देण्याची मागणी केली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ मदत आणि नुकसान भरपाईची घोषणा करावी, अशीही शेतकऱ्यांची मागणी आहे. या अचानक झालेल्या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा नवीन संकट निर्माण केले आहे. प्रशासनाने त्वरित या परिस्थितीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचे आहे.